हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या जमुनाबाई डावीकडे तर कधी उजवीकडे वळत होत्या. दिवसभर इतक्या माणसांमध्ये राहून देखील त्यांना एकटं वाटत होतं. त्यांच्याशी बोलायला सुद्धा कोणीही नव्हते. त्यांना असा वेळ घालवणं कठीण जात होते. त्यांना जेव्हा कधी असं अस्वस्थ वाटायचे तेव्हा त्या उठायच्या आणि जवळच ठेवलेलं रामायण वाचायला सुरुवात करायच्या. परंतु ते रामायण तरी किती वेळा वाचणार होते? अर्धा तास रामायण वाचून त्यांनी ते पुन्हा ठेवून दिलं. मग पुन्हा बेडवर येऊन झोपल्या. झोपताना त्यांच्या मनात सतत एकच विचार सतावत होता की आजारी माणसाचे दवाखान्यात जाणे आणि अशा वातावरणात राहणे ही त्यांची मजबुरी होती. परंतु देवाच्या कृपेने मला तर असा कोणताही आजार नाही, पण तरीही माझ्या नशिबामुळे मला इथे दवाखान्यात राहावं लागत आहे. वास्तविक पाहता काही दिवसांपूर्वी जमुनाबाई आपल्या पतीसह गावात राहत होत्या. परंतु 6 महिन्यांपूर्वी त्यांच्या पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पतीच्या मृत्यूनंतर त्या पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्यामुळे त्यांचा मुलगा त्यांना आपल्या घरी घेऊन आला. त्यांच्या सुनेला तिच्या सासूसोबत राहण्याची इच्छा नसली तरी गावकरी आणि नातेवाईकांच्या दबावामुळे त्यांचा मुलगा आईला त्याच्यासोबत शहरात घेऊन आला. शहरात घेऊन जायला तयार झाला. जमुनाबाईंचा मुलगा कमल हा उत्तम डॉक्टर होता, म्हणूनच मोठमोठ्या लोकांसोबत त्याला राहावं लागत होते. त्याच्या सासरकडचे लोक देखील मोठ्या घराण्यातील होते, पण जमुनाजी एक सामान्य स्त्री असल्यामुळे ती या सर्व लोकांपासून दूर राहायची. जमुनाबाईंचा एक डोळा खोटा होता, त्यामुळे त्यांचा नातू आणि त्यांची सून त्यांना कुरूप समजत होते. एके दिवशी जमुनाजींचा नातू त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आजी इथे सोफ्यावर बसू नकोस, तू तुझ्या खोलीत जा, माझे काही मित्र घरी येणार आहेत. हे तो अतिशय उद्धट स्वरात आपल्या आजीला म्हणाला. त्यावर जमुनाजी अतिशय प्रेमाने म्हणाल्या, अरे बाळा, मी अगदी कमी जागेवर बसली आहे, तुझ्या मित्रांना बसायला भरपूर जागा आहे तिकडे. तो म्हणाला, नाही आजी, तू त्यांच्यासमोर बसायचंच नाहीस. माझे मित्र मला चिडवतात, ते माझी खिल्ली उडवतात, माझा अपमान करतात. नातवाने आरडाओरडा सुरू केल्यानंतर आतून सून ईशाचा आवाज आला, काय झालं बाळा, एवढ्या रागाने का ओरडतोयस तू? आई बघ ना, आजी नेहमी इथे समोरच सोफ्यावर बसलेली असते. माझे मित्र घरी येणार आहेत आणि आजी तिच्या खोलीतही जात नाहीये, इथेच बसून राहिली. त्यावर जमुना यांची सून त्यांना म्हणाली, आई तुम्ही तुमच्या खोलीत का जात नाही? विनाकारण आमचा अपमान का करत असतात कायमच? जरा आमचा मान अपमानाचा तरी विचार करा जरा. बिचारा जमुनाजी काहीच न बोलता सरळ त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात जाऊन बसल्या. खरं तर त्यांना त्यांच्या खोलीत एकटं एकटं वाटत होतं. किती वेळ भिंतीकडे टक लावून वेळ घालवत बसणार, म्हणून त्या बाहेर सोफ्यावर येऊन बसायच्या. तिथे बसून निदान मुलांचे चेहरे तरी बघायला मिळायचं, मन विरंगुळायचं त्यांचं. परंतु नातवाला आणि सुनेला ते खोटे डोळे आवडत नव्हते.
दुसरीकडे जमुनाजींचा मुलगा कमल याला त्याच्या पत्नीचे आणि मुलाचे वागणे आवडत नव्हते. परंतु आपल्या आईचा अपमान होत असताना पाहून सुद्धा तो गप्पच बसायचा, गप्प राहायचा. कारण तो काही बोलला तर त्याची बायको आणि त्याचा मुलगा त्याला विरोध करायचे. काही दिवस गेल्यानंतर ईशा तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकताय का, परवा माझ्या मैत्रिणी घरी पार्टीसाठी येणार आहेत. त्या सगळ्या किती उच्च दर्जाच्या मोठ्या श्रीमंत घराण्यातल्या आहेत हे तुम्हालाही चांगल्याच प्रकारे ठाऊक आहे. पण तुमची आई नेहमी इथे समोरच बसलेली असते आणि त्या माझ्या मैत्रिणीसोबत त्यांच्या त्या घाणेरड्या गावाकडच्या भाषेत बोलू लागतात. त्याची मला खूप लाज वाटते आणि आता मी हे सर्व सहन करणार नाही. तुमच्या आईला तुम्ही जिथून आणलं आहेत ना, गावाला तिकडे नेऊन परत नेऊन सोडा. बायकोचे बोलणे ऐकून कमल म्हणाला, ईशा तू वेडी तर झाली नाहीस ना? या वयात मी आईला परत सोडून आलो तर सगळे नातेवाईक आणि गावकरी लोक मला काय म्हणतील? हे सगळं चुकीचं आहे. त्यांच्यासमोर माझी काहीही इज्जत राहणार नाही की मी इतका मोठा डॉक्टर असूनही स्वतःच्या आईलाही नीट सांभाळू शकत नाही, तिची काळजी घेऊ शकत नाही. पण ईशा मात्र तिच्या बोलण्यावर ठाम होती. तिने आपल्या नवऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितले, एकतर तुमच्या आईला गावी नेऊन सोडा, नाहीतर त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडा. पण आता मी त्यांना ते माझ्या घरात राहू देणार नाही. हे ऐकून बिचारा कमल काळजीत पडला, विचार करू लागला. त्याला त्याच्या आईलाही सोडायचे नव्हते आणि दुसरीकडे त्याची बायकोही काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. तो विचार करतच होता की अचानक त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. डॉक्टर मुलाने या समस्येवर एक नवीन उपाय शोधला, ज्यात सापही मरेल आणि काठीही तुटणार नाही. दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या आईला तिच्या सामानासह त्याच्याच हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले. जमुनाजी त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलमधील एका खाजगी वॉर्डमध्ये पोहोचल्या, किंवा असे म्हणा की त्यांना पोहोचवले गेले तिथे, कारण तेही त्यांच्या मुलासाठी आणि सुनेसाठी एक सामानासारखेच होते. कोणाच्या सुखदुःखाने त्यांना कोणालाही काही फरक पडणार नव्हता. मधून मधून वॉर्ड बॉय येऊन त्यांना खायला देऊन जात होता, वेळोवेळी सगळ्या गोष्टी देत होता. त्यामुळे त्या काही वेळ त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या. रुग्णांसाठी बनवलेले अन्न त्यांना अजिबात आवडत नव्हते, परंतु ते मूकपणे ते अन्न गिळायच्या. काही दिवस लोटले तसे हॉस्पिटलमध्ये सर्व खाजगी वॉर्ड डेंग्यूच्या आजारामुळे भरून जाऊ लागले, पण तरीही नवीन रुग्ण येतच राहिले. याची किंमत जमुनाजींनाही मोजावी लागली. प्रतिदिन 5000 रुपयांचा खाजगी वॉर्ड आईच्या प्रेमावर पडू लागला आणि डॉक्टर मुलाने आईचे बेड जनरल वॉर्डमध्ये हलवलं गेलं. जमुनाजींना सगळीकडे रुग्ण दिसत होते. रुग्णांमध्ये राहून आता त्याही स्वतःला आजारी समजू लागल्या होत्या. पण कालांतराने जनरल वॉर्ड देखील डेंग्यूच्या रुग्णांनी भरू लागला. तेव्हा जमुनाजींना हॉस्पिटलच्या हॉलमध्ये बसवण्यात आले. हॉलमध्ये बसून बसून आता त्यांना स्वतःला स्वतःची चीड येऊ लागली. डोळ्यातून अश्रूंचा पूर येणार होता, पण नजर गोठ्यांच्या गाडी ठेवलेल्या भाकरीकडे होती. जेव्हा सर्व बायका गाडीमध्ये भाकरी टाकून निघून गेले तेव्हा भुकेने व्याकुळ झालेल्या जमुनाजी गाडीच्या दिशेने निघाल्या. इकडे तिकडे पाहिले तर जवळ कुणीच नव्हते. त्यांनी पटकन गाडीत हात घातला आणि जेवढे पण भाकरी हाताला लागतील तेवढे घेऊन साडीच्या पदरात लपवून ते पटकन घरी निघून आले. मोठा श्वास घेऊन ते आपल्या पलंगावर बसले. मग ते आपल्या नशिबावर ढसढसा रडायला लागले. त्यांनी त्यांच्या साडीच्या पदरामधून भाकरी काढली. भाकरी बाहेर काढताना त्यांना त्यांच्या डॉक्टर मुलाची प्रगती दिसायला लागली. मग विचार करू लागल्या की आजपर्यंत मी कधी कुणाचं वाईट केलं नाही, कधी वाईट चिंतलं नाही. मग मला देवाने अशी शिक्षा का दिली की मला गाईची भाकरी चोरून खाण्यास भाग पाडले जाते? थोड्या वेळाने कुत्रा त्यांचा खर्च वाढवू लागला. त्यावेळी त्यांची कोणतीही लाज न बाळगता लोकांच्या घरातील भांडी घासण्यास त्यांनी सुरुवात केली. तसेच लोकांच्या घरी पोचा करणे, झाडू मारणे अशी कामे करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्याला चांगले आयुष्य मिळावे म्हणून त्यांनी रात्रंदिवस काम करण्यास सुरुवात केली. त्यांचा मुलगा कमल सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार होता. त्यामुळे त्याला शिष्यवृत्ती मिळू लागली. आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर आणि आईवडिलांच्या मेहनतीच्या जोरावर डॉक्टरचा अभ्यास त्याने पूर्ण केला. जुन्या आठवणींमध्ये हरवलेल्या जमुनाजी विचार करू लागल्या की या डॉक्टर मुलासाठी मी आयुष्यभर कष्ट केले. एकदा त्यांनी आईला प्रेमाने हाक मारली की त्यांच्या मनात आपुलकीची लहर येते. त्याला जगातील सर्व सुख देता यावे त्याकरिता नेहमी त्यांनी प्रयत्न केला. पण आज तोच मुलगा डॉक्टर झाला असताना त्याला त्याची म्हातारी आई ओझं वाटू लागली आहे. जमुनाजी मनातून खूप दुखावल्या गेल्या होत्या. आठवणी त्यांच्या मनामध्ये येत होत्या. त्यांची सहनशक्ती जवळजवळ आता संपली होती. त्या लगेच उठल्या आणि आपल्या मुलाकडे गेल्या आणि त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी आता इथे राहू शकत नाही. तू मला गावाला नेऊन सोड, नाहीतर मी स्वतः गावाला निघून जाते. आई हॉस्पिटलमध्ये असल्याने कमलही वैतागला होता, कारण दवाखान्यातील कर्मचारी देखील याविषयी निरनिराळ्या प्रकारे शांत आवाजात बोलत होते. आज आईने स्वतः सांगितल्यावर कमलही आईला गावी सोडण्यास मग तयार झाला.
दुसऱ्या दिवशी रविवार होता. आईला गावी सोडण्याची सर्व तयारी करून कमल तिला आपल्या गाडीत घेऊन गावाकडे निघाला. जमुनादेवी आणि तिच्या डॉक्टर मुलाचे गावी जोरदार स्वागत करण्यात आलं. 6 महिने बंद असलेल्या जुन्या घराच्या साफसफाईचे काम शेजाऱ्यांनी केले. समोरच्या घरातून कौशल्या काकूंना त्या आल्याची बातमी समजताच त्यांनी 2 ग्लास चहासोबत नाश्ताही आणला. जमुनादेवींच्या येण्याचे कारण सर्वांना जाणून घ्यायचे होते का त्या परत शहरातून परत गावी आल्या होत्या. कमलने आपुलकीने दाखवत म्हटलं की आईला गावच्या सगळ्या लोकांची खूप आठवण येत होती, म्हणून ती जरा उदास राहत होती शहरात. 2-4 महिने गावी राहिली तर हवा पाणी बदलेल असा विचार करून मी आईला इथं आणलं आहे, असे बोलून कमलने खरी गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केला. पण कौशल्य काकूंना त्या क्षणी खरा प्रकार समजला होता आणि त्या म्हणाल्या, तुझ्या गरीब आईने तिचे संपूर्ण आयुष्य खूप दुःखात घालवलं आहे, तेव्हा आईला विसरू नकोस, तिला कधीही तू दुखवू नकोस, तिला त्रास देऊ नकोस. कमल म्हणाला, हे तुम्ही काय बोलत आहात काकी? आईला कसं विसरेल मी? शेवटी या जगात दुसरे मला कोण आहे? मी माझ्या आईची सेवा करण्यात कोणताही कसर सोडणार नाही. येत जात राहण्याचं आश्वासन देऊन त्याने 10,000 रुपये त्याच्या आईच्या हातात टेकवले आणि आईला म्हणाला, आई मला वाटते एवढे पैसे 10,000 रुपये तुझ्या खर्चासाठी, तुझ्या गोळ्या औषधांसाठी पुरेसे असतील. मी दर महिन्याला तुला भेटायला येईन, तेव्हा तुला खर्चाचे पैसेही देईन. एवढं बोलून डॉक्टर मुलगा पुन्हा शहरात निघून गेला. म्हातारी आई जमुना देवी गावात पुन्हा एकदा एकट्या पडली. शेजाऱ्यांकडून काही घरगुती वस्तू त्यांनी मागवल्या, पण महागाई इतकी वाढली होती की खूप प्रयत्न करूनही भाजीपाला आणि दुधासाठी फक्त 2,000 रुपये वाचले. सगळं काही करून 2,000च रुपये फक्त वाचले. मग विचार करू लागल्या की रोज कडधान्य खाण्याची गरज नाही, मीठ आणि मिरची लावून दिलेली भाकरी खाल्ली चहासोबत सहज खाता येते. निदान मी येथे राहून सन्मानाने तरी जगेल आणि मग पुढच्या महिन्यात माझा मुलगाही भेटायला येईल आणि खर्चाचे पैसे देऊन जाईल. पुढच्या महिन्याची 1 तारीख येताच डॉक्टर मुलाने 5,000 रुपयांची मनी ऑर्डर आईला पाठवली. आपल्या मुलाची वाट पाहत असलेल्या जमुनाजींना आपल्या मुलाने पाठवलेली मनी ऑर्डर पाहताच समजले की आपला मुलगा आता आपल्याला भेटायला येणार नाही, कदाचित तो त्याच्या कामात व्यस्त असेल असा विचार करून त्यांनी स्वतःचे सांत्वन केले. 3 महिन्यांपासून त्यांचा मुलगा मनी ऑर्डरने पैसे पाठवत राहिला आणि जमुना देवींनाही कोणतीही अडचण येत नव्हती. तो वेळोवेळी पैसे पाठवत होता. ते आपल्या घराचा खर्च कसाबसा भागवत होते. पण चौथ्या महिन्यात मुलाने मनी ऑर्डर पाठवली नाही. बिचारा जमुनाजी कसं तरी आपल्या खाण्यापिण्याचा खर्च काढत होत्या.
महिना अखेरीस परिस्थिती अशी झाली की त्यांच्या हातात एकही पैसा उरला नाही. आजूबाजूच्या दुकानदारांकडून उधार घेऊन ते कसेतरी त्यांचे घर चालवत होते. दूधवाल्याचीही उधारी झाली होती. आजूबाजूच्या स्त्रिया आणि जमुनाजींच्या काही वयस्कर मैत्रिणी कधीकधी त्यांच्यासोबत येऊन बसत असे. मोठ्या डॉक्टरच्या आईच्या चांगल्या हसण्यामागची दडलेली वेदना सर्वांनाच ठाऊक झाली होती. परंतु जमुनाजी देखील आपल्या चेहऱ्यावर कधीही त्याची वेदना येऊ देत नव्हत्या. येता जाता दूधवालाही विचारत राहायचा, आई पैसे कधी देणार? आणि जमुनाजी खोटे खोटे हसून म्हणायच्या, माझ्याकडे लवकरच पैसे येतील आणि असे तू कुठे पळून जाणार आहेस का, की मी पळून जाणार आहे कुठे? असे समज की तू तुझ्या आजीला दूध पाजले होते. पण या गोष्टींनी आपण किती दिवस जगू शकतो? म्हणून त्यांनी दूधही बंद करून टाकले. आता त्या रेशन घेण्यासाठी दुकानातही जात नव्हत्या. घरातील सर्व धान्यांचे डबे रिकामे झाले होते. खायला काहीच उरलं नव्हतं. पिठाचा डबा उघडून पाहिला तर त्यात थोडे पीठ निघाले, ज्यात त्यांनी कशा तरी दोन भाकरी बनवल्या. कसं तरी मिठाच्या दोन भाकरी घेऊन ते बसले. तेवढ्यात दारातून आवाज आला. एक भुकेलेला भिकारी लाचार आवाजात भीक मागू लागला आणि म्हणाला, आई एक भाकरी द्या, देव तुमच्या मुलाला दीर्घायुष्य देईल, त्याची खूप प्रगती होईल. नुकताच भाकरीचा तुकडा तोडायला लागलेले जमुनाजी भिकाऱ्याचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून ती थांबली आणि विचारात पडली. एका भाकरीच्या बदल्यात माझ्या मुलाचे दीर्घायुष्य खूप स्वस्त आहे असे मला वाटते. तिने लगेच एक भाकरी उचलून भिकाऱ्याला दिली आणि उरलेली एक भाकरी खायला सुरुवात करणार तेवढ्यातच एक कुत्रा येऊन त्यांच्यासमोर बसला आणि मोठ्या आशेने त्यांच्याकडे तो कुत्रा पाहू लागला. जमुनाजींनी उरलेल्या एक भाकरीतूनही अर्धी भाकरी कुत्र्यासमोर टाकली आणि अर्धी भाकरी पाण्यासोबत खाऊन स्वतःचे पोट भरवले आणि समाधान मानून घेतले. पण आता घरी खायला देखील काहीच उरलं नव्हतं. एक वेळ विचार केला की शेजारच्या दुकानदाराकडून सामान उधार घेऊन परिस्थिती कशी तरी पुढे ढकलावी. परंतु दुसऱ्या क्षणी विचार केला की एक किंवा दोन दिवस दुकानदार सामान उधार देईल, पण नंतर तोही पैसे मागीलच ना. असे मागचे पैसे देखील देणे बाकी आहे. बिचारा जमुनाजी त्यांच्या पलंगावर रिकाम्या पोटी पडून भुकेच्या यातना सहन करत होत्या. कोणाच्या तरी घरी भांड्या धुण्याचं काम हाती घ्यावे किंवा कोणाच्या घरी झाडू लावावा असा विचार अनेक वेळा त्या करत होत्या. निदान त्यातून थोडेफार पैसे तरी मिळतील. परंतु एका मोठ्या डॉक्टरची आई होण्याची मर्यादा त्यांच्या आडवी येत होती. असा विचार करत त्या पाणी पिऊन भूक भागवण्याचा प्रयत्न करायच्या आणि शांत बसायच्या.
रात्र झाली तर रिकाम्या पोटी झोपायच्या. परंतु आपला मुलगा पैसे नक्कीच पाठवेल अशी आशा त्यांना आजही होती, अजूनही होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्या तेव्हा त्यांच्या पोटात दुखत होते. त्यांची भूकही वाढली होती. आता धीर धरणं त्यांना कठीण जात होते. जमुनाजी रिकाम्या पोटी पुन्हा पुन्हा मनी ऑर्डरची वाट पाहत होत्या. बाहेरून त्यांच्या गल्लीकडे पाहत बसायच्या. मग बराच वेळ रस्ता सुनसान दिसायचा. मग त्या परत आल्या आणि कॉटवर बसल्या. तेवढ्यात बाहेरून काही आवाज आला म्हणून बाहेर पळत गेल्या. पाहिलं तर गायींसाठी खाद्यपदार्थ गोळा करण्यासाठी गाडी आली होती. गल्लीतल्या सर्व बायका आपल्या घरात उरलेल्या सुक्या भाकरी गाडीमध्ये आणून टाकत होत्या. बिचारा जमुनाजी त्यांच्या घराच्या बाहेर गेटजवळ गुडघ्यावर बसले. एक क्षण गाडीत टाकलेल्या भाकरीकडे पाहायच्या तर दुसऱ्या क्षणी गल्लीमध्ये येणाऱ्या पोस्टमनची टक लावून त्या वाट पाहत बसायच्या. डोळ्यातून अश्रूंचा पूर येणार होता, पण नजर गाईच्या गोठ्यांच्या गाडीला ठेवलेल्या भाकरीकडे होती. जेव्हा सर्व बायका गाडीमध्ये भाकरी टाकून निघून गेले तेव्हा भुकेने व्याकुळ झालेल्या जमुनाजी गाडीच्या दिशेने निघाल्या. त्यांनी इकडे तिकडे पाहिले तर जवळ कुणीच नव्हते. त्यांनी पटकन गाडीत हात घातला आणि जेवढं पण भाकरी हाताला लागतील तेवढ्या भाकरी घेऊन साडीच्या पदरात लपून त्या पटकन घरी निघून आल्या. मोठा श्वास घेऊन त्या आपल्या पलंगावर बसल्या. मग त्या आपल्या नशिबावर ढसढस रडायला लागल्या. त्यांनी त्यांच्या साडीच्या पदरामधून भाकरी काढली. भाकरी बाहेर काढताना त्यांना त्यांच्या डॉक्टर मुलाची प्रगती दिसायला लागली. मग त्या विचार करू लागल्या की आजपर्यंत मी कधी कुणाचं वाईट केलं नाही, वाईट चिंतलं नाही. मग मला देवानं अशी शिक्षा का दिली की मला गाईची भाकरी चोरून खाण्यास भाग पाडलं जात आहे. थोड्या वेळाने कुत्राही त्यांच्याजवळ येऊन बसला आणि भाकरी पाहून शेपूट हलवू लागला. त्यांनी कुत्र्यालाही एक भाकरी दिली, परंतु गाईच्या वाट्याची भाकरी त्यांनी खावीशी वाटली नाही. पण पोटातील भूक त्यांना जगू देत नव्हती. म्हणून म्हणून स्वतःच्या स्वाभिमानाकडे दुर्लक्ष करत त्यांनी सुक्या भाकरी चावून खाल्ल्या आणि पाणी पाणी पिल्या. संध्याकाळी शेजारीन जमुनाजींजवळ येऊन बसली. त्यांना उदास पाहून तिने विचारलं, तुमचा मुलगा तर म्हणायचा थोड्या दिवसात पुढच्या महिन्यात तुम्हाला भेटायला येईल, पण तो असा काही निघून गेला की परत कधीच भेटायला आला नाही. त्याचवेळी जमुनाजींच्या चेहऱ्यावर दुःख आणि निराशेचे भाव उमटले.
तेव्हा त्यांची शेजारीण म्हणाली, मला समजते जमुना, जर आपलीच मुलं अशीच वागत असतील तर कोणाला काय बोलणार? बोलण्यासाठी तुमचा मुलगा डॉक्टर आहे, पण तो तुम्हाला दोन वेळचे जेवणही भरभरून देऊ शकत नाही, तर अशा मुलाचा काय उपयोग? मग शेजारणीचे म्हणणे नाकारत जमुनाजी म्हणाल्या, नाही नाही, माझा मुलगा तसा नाही, तो माझी खूप काळजी घेतो. काहीतरी मजबुरी नक्की असेल त्याची, नाहीतर आईला असं विसरणं त्याला शक्यच नाही. तेव्हा शेजारीण म्हणाली, तुझा मुलगा एवढा मोलाचा होता तर तो तुला त्याच्यासोबत स्वतःच्या घरी का ठेवू शकला नाही? एक वृद्ध आई त्याला इतकी जड झाली होती की तो तिला तिच्या म्हातारपणात असह्य आणि एकटीला सोडून निघून गेला. शेजारणीच्या बोलण्याने जमुनाजींचे हृदय हेलावले. त्या विचार करू लागल्या. त्यांना फार वाईट वाटले. गावातील सगळी मुलं, मग ती सुशिक्षित असो की अशिक्षित, नोकरी करत असोत किंवा कष्ट करत असोत, पण त्यांनी आपल्या वृद्ध आईवडिलांना सोबत ठेवले आहे. माझ्या डॉक्टर मुलापेक्षाही अशिक्षित मुले बरी आहेत. सुखदुःखात संपूर्ण कुटुंब तरी एकत्र आहेत. मग त्या विचार करू लागल्या की कदाचित माझ्याच नशिबात खोट असेल. मग बसताना त्यांच्या मनात एक विचार आला की आता किती दिवस मी माझ्या डॉक्टर मुलाच्या नावाने पायात बेड्या घालून बसणार आहे? असं तर काही चालणार नाही. माझे आयुष्य कोणाच्या पाठवलेल्या पैशांवर अवलंबून नाही. सध्या माझे हातपाय चालू शकतात, मग मी एवढी असहाय्य कशी काय झाले की मी उपाशी राहू शकेल? असा विचार करून जमुनाजी पूर्ण आत्मविश्वासाने उठल्या आणि आपल्या खोलीत गेल्या आणि खोलीत जाऊन आपल्या जुन्या पेटीकडे पाहिले. पेटीवर खूप धूळ होती. धूळ पुसून पेटीचे कुलूप त्यांनी उघडले. पेटीच्या वरच्या बाजूला सोनेरी मण्यांची चमकणारी सुंदर लाल अशी साडी त्यांना दिसली. जमुनाजींना कधीतरी एकदा तरी ती साडी नेसून त्यांच्या घरात प्रवेश केला होता. त्या साडीचे चुंबन घेताना जमुनाजींच्या डोळ्यात पाणी आलं आणि मग काहीतरी विचार करून त्यांनी पेटीतून एक एक करून सर्व सामान बाहेर काढायला सुरुवात केली. तेव्हा पेटीच्या आत एक कोपऱ्यात छोटं लाल रंगाचं पाकिट त्यांना सापडले. ते पाकिट पाहत असताना त्यांचे डोळे चमकले. जेव्हा ते पाकिट उघडले तेव्हा त्यात जमुनाजींचे मंगळसूत्र त्यांना सापडले, जे त्यांच्या नवऱ्याने लग्नाच्या वेळी त्यांच्या गळ्यात घातले होते. जमुनाजींनी ते मंगळसूत्र पाहताच आपल्या छातीशी घट्ट मिठीत घेतले. त्यांच्या आईवडिलांनी आणि सासरच्यांनी दिलेले छोटे मोठे दागिने त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आधीच विकले होते, पण त्यांना त्यांच्या नवऱ्याची ही निशाणी अजिबात विकायची नव्हती. त्यांनी ती जपून ठेवली होती. डोळ्यात अश्रू आणून जमुनाजी आपल्या नवऱ्याच्या फोटोकडे बघत राहिल्या, बघत म्हणाल्या, आयुष्यात लाखो चढाव उतार आले तरी मी हे मंगळसूत्र आजपर्यंत कधीच विकलं नाही. पण आज अशी परिस्थिती झाली आहे की माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. पण मला माहीत आहे तुमचं प्रेम आणि आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहणार आहेत, पाठीशी असतील, असे म्हणत त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि पेटीत पडलेल्या दुसऱ्या पाकिटामधून चांदीचे देखील काही दागिने काढले. त्यांनी चांदीचे दागिने आणि आपले मंगळसूत्र साडीच्या पदरात बांधले. त्यांनी लगेच घराला कुलूप लावून सोन्याचे दुकान गाठले आणि सोनाराकडे जाऊन दागिने दाखवले आणि मोठ्या आशाने त्यांनी सोनाराला विचारले, भाऊ, या दागिन्यांची किंमत काय देणार? मंगळसूत्र अगदी बारकाईने पाहून सोनार म्हणाला, मंगळसूत्राचे वजन चांगले आहे, परंतु मी चांदीच्या दागिन्यांसाठी जास्त पैसे देऊ शकणार नाही. तरी बेरीज वजाबाकी करून त्याने त्यांच्या हातात 50,000 रुपये टेकवले. पैसे हातात येताच जमुनाजींच्या मनाला समाधान वाटले. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि ते पैसे घेऊन त्या घरी पोहोचल्या. काही किराणा सामान विकत आणले त्यांनी घरी. आज बऱ्याच दिवसांनी जमुनाजी पोटभर जेवल्या होत्या. पोटात अन्न गेल्यानंतर त्यांना दुप्पट ऊर्जा मिळाली. त्यांनी मनाशी ठरवले की गाय किंवा म्हैस विकत घेतल्यास तिचे दूध काढून विकून चांगले पैसे कमवता येतील. गाई पाळण्याचे काम जमुनाजींना आधीच चांगल्या प्रकारे येत होतं. त्यांना चारा देण्यापासून दूध काढण्यापर्यंत सर्व कामे त्यांना चांगल्या प्रकारे येत होती. मग त्यांनी कोणताही विलंब न करता जमुनाजी गावाच्या प्रमुखापर्यंत पोहोचल्या, जे गाय आणि म्हशीची खरेदी विक्री करत होते आणि चांगल्या जातीची गाय प्रमुखाकडून विकत त्यांनी घेतली. घरी पोहोचल्यावर गायीसाठी जागा करून दिली. काही वेळातच प्रमुखाचा सेवक आला आणि त्याने गाय जमुनाजींच्या घरी सोडली आणि सोबत चारा देखील दिला. गाय भरपूर दूध द्यायची. त्यांच्या घरात दररोज आता 15 लिटर दूध तयार होऊ लागले. स्वतःच्या गरजेपुरते दूध काढून जमुनादेवींनी बाकीचे दूध दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांना विकण्यास सुरुवात केली. दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांनी जमुनाजींकडून अतिशय चांगल्या किमतीत दूध विकत घेण्यास सुरुवात केली. आता जमुनाजी देखील चांगले अन्नपदार्थ खाऊ पिऊ लागल्या होत्या. त्यांच्या शरीरातही चांगल्या प्रकारची ऊर्जा आणि शक्ती आली होती. त्यांनी मोठ्या मनाने गायची सेवा केली. पैसे हातात आले की आत्मविश्वासही वाढतो. आता त्यांनी म्हैस पण विकत घेतली, पण मदतीसाठी एक नोकरही ठेवला. वयाच्या 65व्या वर्षी जमुनाजींनी असे धाडस दाखवले की ते पाहून लोक दाताखालची बोटे चावू लागले. गावात एखाद्या गरीब माणसाच्या मुलीचे लग्न झाले तर जमुनाजी त्यांना सर्व प्रकारे मदत करत व चांगले आशीर्वादही देत.
दूध दह्याचा खर्चही ते करत. काही दिवसातच गावभर जमुनाजींची स्तुती होऊ लागली. गावातले सगळे लोक त्यांचा आनंद आदर सत्कार करू लागले. तर दुसरीकडे शहरात त्यांचा मुलगा कमल हा आईला विसरला होता. एके दिवशी कमलचे अमेरिकेत राहणारे काका दीनानाथजी भारतात आले आणि कमलच्या घरी पोहोचले. कमल आणि त्याच्या बायकोने त्यांच्या खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले. बाळा कमल, तुझी आई कुठे दिसत नाही? कुठे आहे जमुनाजी? दीनानाथजींनी विचारल्यावर ईशा संकोचून म्हणाली की त्यांना इथे राहायला आवडलं नाही म्हणून त्या परत गावी गेल्या. दीनानाथजींनी पाहिले की कमल आणि त्याची बायको ईशा या दोघांची नजर खाली झुकलेली होती. दीनानाथजींच्या अनुभवी डोळ्यांनी संपूर्ण प्रकार त्या समजण्यास वेळ लागला नाही आणि ते म्हणाले, ठीक आहे, उद्या गावी जाऊन या गुरुजींना भेटायला. दुसऱ्या दिवशी सर्वजण गावात पोहोचले आणि घराच्या आत जाऊ लागले. तेव्हा मागून कौशल्या काकींचा आवाज आला, अरे कमल बाळा, तू आज आलास आपल्या आईला गावात सोडून? असा कोणत्या परदेशात गेला होतात की जो पुन्हा कधी परत भेटायलाच आला नाहीस? हे ऐकून दीनानाथजींनी खोल डोळ्यांनी कमलकडे पाहिले आणि सर्वजण घरात आले. पण घरात आल्यावर त्यांनी जे काही दिसले ते फक्त त्यांची कल्पना होती. घरासमोर एक गाय आणि म्हैस बांधलेली होती आणि एक मुलगा जोमाने गाई आणि म्हशींची सेवा करत होता. त्याला काही विचाराच्या आधीच जमुनाजी बादली घेऊन गाईचं दूध काढण्यासाठी बाहेर आल्या. तेवढ्यात कमल आईच्या पाया पडून जोरजोरात रडू लागला. तेव्हा दीनानाथजी म्हणाले, वा बेटा, तू तर आईवडिलांचे खूप नाव मोठं केलं आहेस. तू असताना देखील तुझ्या आईला हे दिवस पाहावे लागलेत असा मी कधीच विचार केला नव्हता. कमलचा काही दोष नव्हता. तर दीनानाथजी म्हणाले, जमुना, मला सर्व सर्व काही माहीत आहे. मग ईशाकडे पाहून ते म्हणाले, काय सुनबाई, तुला तुझ्या सासूचा कुरूपपणा आवडत नाही ना? त्यामुळे तुम्हाला त्यांची कोणाशी काही ओळख करून देताना लाज वाटते. दीनानाथजींचे हे शब्द ऐकून ईशा निशब्द झाली. मग कमलकडे पाहून दीनानाथजी म्हणाले, आज मी तुला एक रहस्य सांगणार आहे. हे ऐकून जमुनाजी त्यांना काही सांगू नको असे सांगू लागल्या. तेव्हा दीनानाथजी म्हणाले, नाही जमुना, हे सांगणं महत्त्वाचं आहे. हे गुपित ठेवून उपयोग नाही. कमल, तू लहान असताना तुझी आई स्वेटर विकण्यासाठी टाके टाकत होती. लहानपणी आईच्या हातातून टाके हिसकावून तिच्या डोळ्यामध्ये मारलेस तू. त्यामुळे तुझ्या आईची अशी अवस्था झाली. हे ऐकून कमल आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीन सरकली. पश्चातापाने भरलेल्या कमलने आईच्या पायाला मिठी मारली आणि जोरजोराने रडू लागला आणि म्हणाला, आई, मला माफ कर. जमुनाजींनी आपल्या मुलाला उचलले आणि त्याला आपल्या छातीशी मिठी मारली. त्यांची सून आणि त्यांचा नातूही त्यांच्या पाया पडून माफी मागू लागले आणि म्हणाले, आजपासून तुम्ही आमच्यासोबत राहणार. तुम्हाला ही सर्व कामे करण्याची गरज नाही. जमुनाजींच्या प्रेमळ हृदयाने सर्वांना क्षमा केले. मात्र त्यांनी मुलगा आणि सुनेसोबत जाण्यास स्पष्ट नकार दिला.
कमलने वारंवार आईला सोबत येण्यासाठी विनंती केली, पण जमुनाजी म्हणाल्या, नाही बाळा, आता तुझ्यासोबत शहरात जाण्याचा प्रश्नच उरत नाही. परमेश्वराच्या कृपेने मी आता स्वावलंबी झाली आहे आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी इथे सन्मानाने जगत आहे. आईला भेटून मुलगा आणि सून घरी परतायला लागले तेव्हा मुलाने आईला काही पैसे देऊ केले. आईकडे पैसे घेऊन जाताच जमुनाजींना त्याच त्याच कोरड्या भाकरी दिसू लागल्या, ज्या खाऊन त्यांनी त्यांचे असहाय्य दिवस काढले होते आणि आता त्यांचे हृदय आतून थरथरले. मग त्या जड मनाने म्हणाल्या, मला या पैशांची गरज नाही बाळा, हे पैसे तुझ्याजवळच ठेव, तुझ्या उपयोगी पडतील. फक्त माझी एक गोष्ट लक्षात ठेव, एखाद्या व्यक्तीने आपल्या यशाचा अभिमान बाळगू नये आणि प्रतिकूल परिस्थितीत कधी हार मानू नये.